झालेले झालेला आहे पोलीस व्हेरिफिकेशन झालं डॉक्युमेंट झाले मेडिकल झाले आता नियुक्ती देणार आहेत आणि हे का का रिझल्ट रिवाईज करत आहेत कुठलीही कोर्टची ऑर्डर नाही आहे हा मोठा मराठ्यांवरती अन्याय आहे दीड वर्षापासून आम्ही दिल्ली गुणवत्ता विद्यार्थ्यांना का डावलं जात आहे प्रत्येक वेळेस म्हणून तुम्हाला जर अठ्ठेचाळीस वाला चालतोय तर मग अठ्ठ्याण्णव वाला का नाही आणि आम्ही तर एकशे शहाऐंशी मार्क पाडलेत मग आमची काय चूक आणि जाहिरातीप्रमाणे तुम्ही रिजल्ट लावता नंतर तुम्ही

नियुक्ती वेळे यांना अठराचा चिहार कसा आठवतो नियुक्तीचा वेळी अठराचा चेर कसा आठवतो यांना अजूनही मराठा समाजाला बाहेर जायचं असेल ना तर आज दहा टक्के जे आहे ना ते पण बाहेर फेकले जात आहे कसं सगळ्यांनी आजही पाहू आज आमची जी कंडीशन झाली ना उद्या तुमची किंवा तुमच्या पोरा बाळांची हो ही होईल आज जर साथ नाही दिली तर आज आपण आहोत आम्ही लढलोय शेवटपर्यंत लाखोंनी निवेदन दिले कोणीही उभं केलं नाही आम्हाला कोणत्याच डिपार्टमेंटला प्रत्येकाने ढावून लावलं आज सर्व मराठा समाजाने आमच्यासाठी एकत्र झालं पाहिजे एवढ्या पोरांचं भविष्य चांगणीला लागलेलं आहे फक्त आम्ही एवढे जण आहेत पण बाकीच्या पण बाकीचे पण गव्हर्नमेंट हे एक्झाम आहेत अक्षरशः रोडवर आलेले त्यांचं भविष्य पूर्ण टांगलेलं लागलेलं आहे सरकारच्या आरक्षण आरक्षण पाहिजे परत आम्हाला आरक्षण दिलं कशासाठी दिलं तेहतीस टक्के आरक्षण त्याच्यानंतर मराठ्यांसाठी आम्ही एवढा मोर्चा काल पस्तीस वर्षापासून आम्ही लढतोय त्याच्यानंतर आता त्यांनी आरक्षण दिलं आम्हाला म्हणजे मराठ्याचं आरक्षण पण नको समांतर आरक्षण नको मग आम्ही मागायचं

गेल्या दोन महिन्यापासून